आहोत, विठ्ठल महाराज यांच्या फडावरचे आहोत. परंपरा ही कायमची चालू आहे पहिल्यापासूनच.
किती वर्ष झाले बरं आता?
ह्याचे मापच करता येणार नाही आम्हाला.
आणि दिंडी नंबर वगैरे काय?
दिंडी नंबर नाही, फक्त आम्ही देहूकराची दिंडी म्हणायचं.
मग याच्यासोबत तुकोबाराय सोबत चालता का मग?
तुकाराम संस्थांच्या दिंडीत असतो आम्ही, 11 नंबर पुढं.
थोडं याचं महत्व सांगा आपलं, काय आहे तर सोनं सोनं लोटायचं.
हा, सोना म्हणजे आज हा धन्य आज दिवस आहे, म्हणजे इतका सोन्यासारखा दिवस हा. 350 पीठापैकी म्हणजे म्हणते ना, 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे आजचा.
आणि हा वारकऱ्याला आनंद मिळतो बरं?
हा, वारकऱ्याला भरपूर आनंद आम्हाला आज आमच्या आनंदाला पारापार नाही.
तुकोबारायचं नाही तर माऊलीच्या अभंगाच्या प्रमाणातून सांगा दादा, दिपावली दसरा.
दिन झाले सोन्या
वा.
थोडी दैन्य गेले उठावटी, झाले समाधान पायी विसावले मन, तुका म्हणे आले घरात तोची दिवाळी दसरा.
बरं, पुंडलिका समोर नसताना उद्धव घाटावरच अशा दिंड्या सर्व काही येतात दुपार 5 वाजल्यापासून.
हा.
उद्धव घाटाचं काय महत्व आहे? काही जुनी परंपरा आहे का?
जुनी परंपरा आहे, पहिल्यापासून चालत आलेली परंपरा आहे.
वा वा, धन्यवाद बाबा, थोडा वेळ घेतल्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. मी परभणी जिल्ह्यातला आहे आणि मी पण वारकरीच आहे. माझं एक छोटूस चॅनल आहे सज्जन महाराज या नावाने आणि बरेचसे दर्शक बघतात. महाराष्ट्रभर आपली दिंडी जावे या हेतूने थोडा वेळ खर्च केला, त्याबद्दल क्षमस्व. पुंडलिक
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव. आमचं इथं होणार आहे ना ते. हा. हे थांबा. थोडा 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 थोडा. श्री ज्ञानदेव. झोपले ज्ञान जागे हिताने म्हणून विठला माझा आरती तुकाराम मागवे सागरात पाषाण तारिले तैसे तुकोबाचे अभंग रचिले आरती तुकाराम. स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती हाय दाखवे आले म्हणून निरामिसे चरणी मस्तक धुले आरती तुकाराम. स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती हाय दाखवे आम्हा आरती तुकारामा. झाले डोळ्यानं पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन म्हणे. देव तुकाराम.